बुलढाणा जिल्ह्यातील केस आणि नख गळण्याच्या वाढत्या घटनांमुळे खळबळ उडाली आहे. आज शेगाव येथील शासकीय गोडाऊनमधील रेशनचा गहू संशयाच्या भोवऱ्यात आला असून नमुने सील करून तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आले आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून बुलढाणा जिल्ह्यातील अठरा गावांमधून एक विचित्र आणि चिंताजनक स्थिती समोर येत आहे. अचानक केस गळणे आणि आता नखही गळू लागलेत. आतापर्यंत पाचशे पेक्षा अधिक व्यक्तींमध्ये ॲक्यूट ऑनसेट ॲलोपेशिया टोटालिस सारखी लक्षणे दिसून आली असून त्यानंतर आता ही संख्या बावन्न रुग्णांपर्यंत वाढली आहे, ज्यांच्या हातापायांवरील नखही गळू लागली आहेत. या गंभीर परिस्थितीची गंभीर दखल घेत दिल्ली आणि मुंबई येथील आरोग्य विभागांची पथक आज सकाळपासूनच बुलढाण्यात दाखल झाली आहेत. यामध्ये सर्वाधिक संशय घेतला जातोय तो म्हणजे सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत मिळणाऱ्या गव्हातील सेलेनियम या रासायनिक घटकावर. ही शक्यता लक्षात घेता आज मंगळवारी शेगाव खामगाव रोडवरील वरखेड फाट्याजवळ असलेल्या शासकीय गोडाऊनमध्ये आरोग्य व अन्न नियंत्रण विभागाच्या अधिकाऱ्यांनी धडक दिली आणि रेशनसाठी वितरित होणाऱ्या गव्हाचे नमुने सील करून ताब्यात घेतले. डॉक्टर राम गीते, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी सांगितले की या साऱ्या घटना अत्यंत गंभीर असून सखोल तपास सुरू आहे. जनतेने घाबरून न जाता प्रशासनास सहकार्य करावे. हे सगळं नेमकं का घडतंय याचं उत्तर पुढील प्रयोगशाळा अहवालानंतरच स्पष्ट होईल.
पेशंटच्या सॅम्पलचा विषय जर म्हणाल तर टीम आलेली आहे नख गळतीमुळे, तर नखांचे सॅम्पल बेसिकली घेतले जातील आणि युरिनचे सॅम्पल घेतले जातील. आपली जी डिसेंबर जानेवारीमध्ये केस गळतीचं प्रकरण होतं ते ज्यानं कशानं झालं होतं, जे एम्स नागपूरने रिपोर्ट दिला आहे की सेलेनियममुळं झालं आहे, तर ते सेलेनियम आता क्रॉनिकली एक्सक्रीट होतं आहे बॉडीतून, त्याचा हा शेवटचा शेवटचा परिणाम आहे. त्याच्याच कन्फर्मेशनसाठी टीम आली आहे आणि आपण हे बघणार आहोत की खरंच आता सेलेनियम बॉडीमधलं संपलं आहे का किंवा अजून पण एक्सपोजर होतो आहे का, त्यासाठी या टीम आलेल्या आहेत.